चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर करतो आता खूप खूप स्वागत. मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितलं व आपण सर्वांनी टायटल वाचलं. सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव झाला हा 2500 पार, पण कुठे? सध्या जर बघायला गेलं तर सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल आहे की आता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कुठे झाला कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार. आणि याला जोडून कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनी आणखीन एक प्रश्न विचारलाय की जर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार झाला असेल तर मग आमच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होऊ शकतो 2500 पार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर आणि अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तरच व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. मला आजवर हे समजलं नाही की आपण सर्वजण व्हिडिओला लाईक करतात, शेअर करतात, परंतु चॅनलला का बरं सबस्क्राईब करत नाहीत? अशा परिस्थितीमध्ये सर्वसामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना मी हात जोडून मनापासून या ठिकाणी कळकळीची विनंती करतो की आपल्या सर्वांसाठी मी फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून आपण सर्वांनी माझी ही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच हवं. जर आपण सर्वांनी असं केलं तर नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडं या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं आपल्याला सुद्धा सातत्यानं नवनवीन व्हिडिओ हे बघावयास मिळतात. म्हणून तर सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामध्ये कसल्याही प्रकारचं कुणाचंही नुकसान अजिबात नाही, म्हणूनच ही विनंती आपणास केली गेलेली आहे. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याचा बाजारभाव हा झाला 2500 पार. पण इथं प्रश्न उद्भवला की अखेर देशातील कोणत्या बाजार समितीमध्ये, म्हणजे देशातील कोणत्या राज्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या तालुक्यात कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार झालाय आणि याचा परिणाम आपल्याला या ठिकाणी आपल्या पावन मायभूमीत म्हणजे महाराष्ट्रात कधीपासून दिसणार? अखेर आमच्या तालुक्यात, आमच्या बाजार समितीमध्ये कांद्याचा बाजारभाव हा 2500 पार कधी जाणार? चला तर मग या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला या ठिकाणी देतो सविस्तर उत्तर.
सध्या जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही आता वाढायला सुरू झाली. जर आपण बघितलं की देशातील कोणत्या भागात कांद्याचा भाव हा 2500 पार झाला, तर तुम्हाला सांगतो केरळ या राज्यामध्ये कांद्याचा बाजारभाव फक्त 2500 नाही तर तिथं तर कांद्याचा बाजारभाव 3500 पर्यंत गेलाय. त्याच्यानंतर आपण जर ईशान्य भारताकडे लक्ष केंद्रित केलं तर तिथं कांद्याचा बाजारभाव 3500 पार गेलाय. परंतु देशातील फक्त एखाद दोन ठिकाणी भाव एवढा जास्त म्हणून तो भाव गृहीत धरायला जमत नाही. परंतु आपण जर विचार केला संपूर्णतः पूर्व भारताचा, ईशान्य भारताचा आणि दक्षिणेकडील काही राज्याचा, तर कांद्याचा बाजारभाव सरासरी 2500 पार गेलेला आहे. मग अशा परिस्थितीमध्ये प्रश्न उद्भवतो की आपल्या राज्यात कांद्याचा बाजारभाव अखेर कधी होणार 2500 पार? तर तुम्हाला सांगतो आता उत्तर भारतामध्ये श्रावण संपत आलेला आहे. 9 ऑगस्टला श्रावण संपणार आहे आणि त्याच्यामुळं मागणी वाढणार आहे आणि दुसरीकडे 15 ऑगस्ट नंतर बांगलादेशची कांदा खरेदी पण सुरू होणार आहे. या सर्वांचा आधार आपल्याला कांद्याच्या बाजारभावाला मिळताना दिसणार आहे आणि याच्यामुळे जर 31 ऑगस्टपर्यंत कांद्याचा बाजारभाव हा 2500 पर्यंत पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं जाणकारांचं मत आहे. पण मग विक्रीचा विचार मनात येतो तर त्या बाबतीत सल्ला असा आहे की जर कांद्याचा बाजारभाव 15 ऑगस्ट नंतर 2000च्या पार गेला, ज्याची शक्यता आहे, तर तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती आपण टप्प्याटप्प्यानं थोडा थोडा करून कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल माझी शेती. व्हिडिओ आपणास आवडला असेल त्यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या सर्व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.